मनसे गुहागरच्या वतीनं सेवानिवृत्त तालुका नर्सिंग अधिकारी संध्या खैरे यांचा सत्कार राज ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजन. गुहागर पंचायत समिती आरोग्य विभागाच्या तालुका नर्सिंग अधिकारी म्हणून सेवानिवृत्त झालेल्या श्रीमती संध्या खैरे सिस्टर यांचा हिंदू जननायक महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त गुहागर तालुका संपर्क अध्यक्ष प्रमोद गांधी यांच्या मार्गदर्शनानुसार गुहागर तालुका संपर्क कार्यालय शृंगारतळी येथे सत्कार करण्यात आला.
यावेळी उपजिल्हा अध्यक्ष विनोद जानवळकर, तालुका अध्यक्ष सुनील हळदणकर, मुंढर शाखा अध्यक्ष सुजित गांधी, महिला जिल्हा सचिव अनामिका हळदणकर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी महिला जिल्हा सचिव अनामिका हळदणकर यांच्या हस्ते सेवानिवृत्त झालेल्या श्रीमती संध्या खैरे सिस्टर यांचा सन्मान चिन्ह शाल देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना तालुका अध्यक्ष सुनील हळदणकर यांनी सांगितले की कोरोना काळामध्ये आरोग्य विभागातील सर्व कर्मचाऱ्यांनी चांगलं काम केलं आहे. यामध्ये तालुका नर्सिंग अधिकारी म्हणून संध्या खैरे सिस्टर यांचे मोलाचे योगदान होते. त्यांच्या कार्याची दखल यावेळी मनसे गुहागर यांनी घेतली होती. त्यांनी या पुढील काळात देखील जनतेची सेवा करावी अशी विनंती केली. यावेळी सत्काराला उत्तर देताना संध्या खैरे यांनी सांगितलं की कोरोना काळात मनसेचे उपजिल्हाध्यक्ष विनोद जानवळकर यांनी आरोग्य विभागाला खूप सहकार्य केलं होतं. आज सेवानिवृत्तीनंतर मनसेच्या वतीनं सत्कार सोहळा स्वीकारताना मला खूप आनंद होत आहे. हा सत्कार माझ्या आयुष्यातील महत्त्वपूर्ण सत्कार असेल. मनसेने असेच कार्य पुढे चालू ठेवावे अशा शुभेच्छा दिल्या. शेवटी तालुका अध्यक्ष सुनील हळदणकर यांनी आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.